विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय यावर आधारित आपण पंचवीस प्रश्न बघणार आहोत पन्नास गुणांसाठी. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या तुम्ही नोटबुकमध्ये देखील नोट डाऊन करून घेऊ शकता. डेली सकाळी नऊ वाजता आपले व्हिडिओ सिरीज येत असते, त्यामुळे चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण होते? William Jones, M C Chagla, Sir Matthew Richard Sauce की न्यायमूर्ती कानिया? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सर मॅथ्यू रिचर्ड सॉस. पुढील प्रश्न, कनिष्ठ न्यायालयावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार उच्च न्यायालयाला कोणत्या कलमानुस कलमानुसार मिळतो? कलम दोनशे पस्तीस, कलम दोनशे सव्वीस, कलम बत्तीस की कलम दोनशे चौदा? तर कनिष्ठ न्यायालयावर नियंत्रण ठेवण्याचा जो अधिकार आहे उच्च न्यायालयाला तो कोणत्या कलमानुसार मिळत असतो? तर याचं जे योग्य उत्तर असेल ते आहे ऑप्शन क्रमांक एक, कलम दोनशे पस्तीस. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे गोवा खंडपीठ कधी सुरू झाले? एकोणीसशे एकसष्ट साली, एकोणीसशे ब्याऐंशी साली, एकोणीसशे सत्त्याऐंशी साली की एकोणीसशे नव्वद साली? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे एकोणीसशे ब्याऐंशी साली. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयात एकूण मंजूर न्यायाधीशांची संख्या किती आहे? पंच्याहत्तर, चौऱ्याण्णव, शंभर की साठ? तर राईट आन्सर आहे चौऱ्याण्णव इतकी न्यायाधीशांची मुंबई उच्च न्यायालयात सँक्शन स्ट्रेंथ आहे. यानंतर पुढील प्रश्न, राज्यघटनेतील कलम बहात्तरनुसार दयेचा अधिकार कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, पंतप्रधान की राष्ट्रपती? तर योग्य उत्तर आहे राष्ट्रपती यांना आहे. पुढील प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य न्यायाधीश मुंबई उच्च न्यायालयाचे कोण होते? P B Gajendragadkar, M C Chagla, Y V Chandrachud की नानी पाखलीवाल? इथे काय विचारलंय? स्वतंत्र भारताचे या ठिकाणी विचारण्यात आलं आहे. तर योग्य उत्तर आहे एम सी छागला. पुढील प्रश्न, लोकसंख्येनुसार ग्रामपंचायती सदस्य संख्या निर्धारित करण्याचे अधिकार कोणाकडे असतात? मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त की ग्रामविकास विभाग? तर राईट आन्सर आहे जिल्हाधिकारी यांना अधिकार आहेत. पुढील प्रश्न, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याची कोणती प्रक्रिया आवश्यक आहे? महाभियोग, अविश्वास ठराव, विभागीय चौकशी की न्यायालयीन चौकशी?
तर लक्षात घ्या, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी कोणती प्रक्रिया आवश्यक आहे? तर ती आहे महाभियोग प्रक्रिया. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्याला प्रदेशाला लागू आहे? फक्त महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि गोवा, महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली आणि दमन दीव की महाराष्ट्र आणि गुजरात? तर मुंबई उच्च न्यायालयाचं जे ज्युरिडिक्शन आहे ते आहे महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली आणि दमन दीव. यानंतर पुढील प्रश्न, हरिप्रसाद चौरसिया कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहे? बासरी, सतार, तबला की यापैकी नाही? तर हरिप्रसाद चौरसिया हे कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर बासरी. पुढील प्रश्न, देशातील पहिला हरित ऊर्जा अभिसरण प्रकल्प कोणत्या राज्यात उभारण्यात आला आहे? पंजाब, तेलंगणा, गुजरात की गोवा? तर योग्य उत्तर आहे गोवा. पंजाबची कॅपिटल आहे चंदीगड, तेलंगणाची कॅपिटल आहे हैदराबाद, गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर आणि गोव्याची कॅपिटल कोणती? कमेंट करा, गोव्याची कॅपिटल कोणती आहे? तुमच्यासाठी होमवर्क आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतामध्ये चार ठिकाणी कुंभमेळा भरतो, खालीलपैकी एका ठिकाणी तो भरत नाही तर ते सांगायचं आहे. नाशिक, बनारस, हरिद्वार की उज्जैन? तर सांगा कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरत नाही? तर तो भरत नाही बनारस या ठिकाणी. आता सिंहस्थ कुंभमेळा नाशिक या ठिकाणी होणार आहे दोन हजार सत्तावीसला आणि लक्षात घ्या, दर बारा वर्षांनी नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण आहे? साठ टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के की पंचवीस टक्के? सोपा प्रश्न आहे. तर आता नेमक्या महानगरपालिकेच्या आता या ठिकाणी निवडणुका झाल्या आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की पन्नास टक्के जागा या महिलांना राखीव आहेत. पुढील प्रश्न, घटना समितीच्या सदस्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नव्हता? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद, गोविंद वल्लभ पंत की महात्मा गांधी? आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, तसेच खाली हाईप बटन येईल त्यावर देखील क्लिक करा. जेवढे हाईप पॉईंट येतील तेवढा हा व्हिडिओ इतरांपर्यंत यूट्यूब शेअर करेल, तर हाईप बटनावर देखील क्लिक करायचं आहे. तर घटना समितीच्या सदस्यांमध्ये महात्मा गांधी यांचा समावेश नव्हता. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रांजण खळगे आढळतात? अकोले, पारनेर, निघोज की सिद्धटेक? तर लक्षात घ्या, अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी रांजण खळगे आढळतात. पुढील प्रश्न, भारतीय संविधानानुसार वन्य प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? केंद्रीय सूची, राज्य सूची, समवर्ती सूची की यापैकी नाही?
तर लक्षात घ्या, वन्य प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण हा जो विषय आहे तो समवर्ती सूचीमध्ये येतो. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रसूची, राज्यसूची व समवर्ती सूची यामध्ये विषय घटनेच्या कितव्या परिशिष्टात दिले आहेत? पाचवे परिशिष्ट, सातवे परिशिष्ट, सहावे परिशिष्ट की आठवे परिशिष्ट? तर लक्षात घ्या, केंद्रसूची, राज्यसूची व समवर्ती सूची यामधील विषय घटनेच्या सातव्या परिशिष्टामध्ये येतात. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सेवन सिस्टर फॉल्स धबधबा आहे? मेघालय, मणिपूर, ओडिसा की मिझोराम? तर योग्य उत्तर आहे मेघालय. पुढील प्रश्न, सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या प्राचीन ग्रंथातून घेण्यात आले आहे? मनुस्मृती, भगवद्गीता, यजुर्वेद की मुंडक उपनिषद? तर सत्यमेव जयते हे बोधवाक्य जे आहे ते विद्यार्थ्यांनो मुंडक उपनिषदमधून घेण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, दारिद्र्य रेषेचे समीक्षण करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या समितीची स्थापना करण्यात आली आहे? तेंडुलकर समिती, लाकडवाला समिती, दत्त समिती की वांचू समिती? लक्षात घ्या, दारिद्र्य रेषेचे समीक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांनो तेंडुलकर समिती स्थापन करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? मुंबई, पुणे, नागपूर की नाशिक? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे नाशिक. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? पाचगणी, लोणावळा, आंबोली की महाबळेश्वर? लक्षात घ्या, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं जे ठिकाण आहे ते आहे आंबोली. पुढील प्रश्न, राज्यात जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात कोठे आढळतात? चंद्रपूर जिल्हा, रत्नागिरी की यवतमाळ? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे यवतमाळ. पुढील प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, रायगड, सातारा की रत्नागिरी? योग्य उत्तर आहे सातारा. यानंतर पुढील प्रश्न, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, रत्नागिरी, पुणे की छत्रपती संभाजीनगर? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे रायगड. तर आधी वीस आणि आताचे पाच असे एकूण पंचवीस प्रश्न आपण बघितले. तुमच्यासाठी होमवर्क काय आहे तर पणजीची कॅपिटल सांगायचे आहे. तसेच मुंबई उच्च न्यायालय याकरिता जर आपणाला लिपिक, शिपाई, हमाल किंवा चालक यासाठी मटेरियल हवं असेल तर आपल्याकडे पंधरा हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट, दोनशे नव्याण्णव प्राईज आहे, परंतु सध्या ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आपण देत आहोत.
फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये मटेरियल मिळेल. कोर्स परचेस करताना न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ॲप डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. दोनशे चाळीस रुपयामध्ये मटेरियल मिळेल. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञानाचे चार हजार सातशे प्रश्न, चालू घडामोडीचे प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, full and test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे अठराशे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, वाहनांची देखभाल दुरुस्ती आणि जिल्हाविशेष हे सर्व मटेरियल तुम्हाला भेटत आहे. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करा. ज्या फ्री ऑनलाईन टेस्ट आहे त्या तुम्ही सॉल्व करा. क्वालिटी कंटेंट वाटलं तर तुम्ही नक्की परचेस करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.